हुडकेश्वर पोलीस स्टेशन परिसरात बनावट सोयाबीन तेल तयार करून विक्री करण्याच्या एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून आरोपी निलेश शाहूला अटकही केली आहे. पोलिसांनी आरोपीच्या गोदामातून सुमारे आठ दशांश पाच लाख रुपयांचा मालही जप्त केला आहे.
मुंबईतील I P investigation and detective service limited कंपनीचे तपास अधिकारी अनुप घोलप यांना माहिती मिळाली होती की नितेश शाहू नावाचा एक व्यक्ती पिपळाफाटा आउटर रिंग रोड येथील एका कारखान्यात King soybean oil, Ambuja gold refined soybean oil आणि फॉर्च्यून रिफाईंड सोयाबीन ऑइल सारख्या प्रसिद्ध ब्रँडच्या नावाने बनावट खाद्यतेल तयार करत आहे. त्याने याबाबत पोलिसांकडे तक्रार केली होती. तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाला आढळून आले की आरोपी बनावट स्टिकर, झाकणे, पॅकिंग मटेरियल आणि मशीनच्या मदतीने मूळ ब्रँडसारखेच कॅन बनवून बनावट खाद्यतेल बनवत होता आणि तेच बाजारात विकत होता. या माहितीनंतर या कारखान्यावर छापा टाकण्यात आला असून या कारवाई दरम्यान पोलिसांनी King soybean oil, Ambuja gold refined soybean oil आणि फॉर्च्यून रिफाईंड सोयाबीन ऑइल सह अनेक ब्रँडची बनावट उत्पादने जप्त केली. याशिवाय पॅकिंग मशीन, इलेक्ट्रिक पंप, वजन काटा आणि एक चारचाकी वाहनही जप्त करण्यात आले आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी सुमारे आठ दशांश पाच लाख रुपयांचा मालही जप्त केला आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध कॉपीराईट कायदा आणि ट्रेडमार्क कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला पुढील कायदेशीर कारवाईसाठी हुडकेश्वर पोलीस ठाण्यात सोपवण्यात आले होते. पोलीस आता या प्रकरणात आणखी संभाव्य आरोपीचा शोध घेत आहेत. ब्रँडेड तेल कंपन्यांच्या नावाखाली फसवणूक करून ग्राहकाच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांवर पोलीस कडक नजर ठेवून आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर त्यांना कोणत्याही दुकानात किंवा बाजारात संशयास्पद तेल किंवा इतर उत्पादने दिसली तर त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवावे. पोलीस स्टेशन न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
हमारा यूनिट चार चार, चार का जो क्राइम ब्रांच का जो पथक है नागपुर सिटी पुलिस का, तो उनको इन्फॉर्मेशन मिली थी कि हुडकेश्वर पुलिस स्टेशन के अंतर्गत आउटर जो रिंग रोड है वहाँ शिवांगी नगर जो एरिया है वहाँ पे खाद्य तेल का ये डुप्लीकेट लूज में खाद्य तेल लेके उसको ब्रांडेड बना के बेचते थे, ऐसा इन्फॉर्मेशन मिली थी. इन्फॉर्मेशन पे वहाँ के जो हमारे यूनिट इंचार्ज जो है यूनिट चार के पुलिस इंस्पेक्टर गड्डी में और उनकी टीम ने वहाँ जाके कार्रवाई की, छापा डाला और वहां से वो जो लूज खाद्य तेल है वो जब्त किया है. और कंपनी के जो अधिकृत उनको इन्वेस्टिगेशन ऑफिसर थे अदानी विल्मर कंपनी के, उन्होंने कंप्लेंट दी है. उनके कंप्लेंट से हुडकेश्वर पुलिस थाने में ये गुना दाखिल हुआ है. इसमें से एक जो आरोपी था जिसका गोडाउन था, जो इलीगली चला रहा था, उसको ताबे में लिया है और उसके ऊपर गुना भी दाखिल हुडकेश्वर में हुआ है. टोटल साढ़े आठ लाख का माल इसमें जब्त हुआ है.